शापित घर. सुमन आणि मल्हार यांचं नुकतंच लग्न झालेलं आणि ते एका मोठ्या शहरात शिफ्ट झालेले. त्यांनी एक फ्लॅट भाड्याने बुक केला आणि काही दिवसांनी ते तिथे राहायला गेले. दोघेही उच्चशिक्षित असल्याने दिवसभर जॉबवर असायचे आणि असेच काही महिने गेले. आपला स्वतःचा एखादा छान फ्लॅट असा असं दोघांचंही स्वप्न होतं. दोघेही चांगल्या ठिकाणी जॉबला असल्याने सेव्हिंग चांगलीच होत होती. ते दोघेही अनेक ठिकाणी फ्लॅट बघत हिंडत होते. जमेल तसं वेळ काढून त्यांना एक सुंदर स्वतःचं असं घर करायचं होतं. काही महिने असेच गेले. पुढे सुमनला दिवस गेले आणि ती घरीच राहिली. एक दिवस मल्हार घरी अतिशय आनंदात आला आणि सुमनला गच्च मिठी मारून त्याने पाणी मागितले. अरे हो हो, एवढा काय आनंद आहेस तू? काय तुझी लॉटरी लागली का? सुमनने प्रश्न केला. अगं आनंदाची बातमी आहे, एक फ्लॅट आपल्याला अतिशय स्वस्त दरात भेटत आहे, आपण उद्या बघून घेऊ. तसं मी बघितलं आहे पण तूही एकदा बघून घे. अरे पण अचानक असं कसं काय? सुमनने परत प्रश्न केला. अगं तिथला ओनर काहीतरी अडचणीत आहे म्हणून त्याला पटकन एकाचा आहे. मला माझ्या एका मित्राने हे सांगितले. मी खरंतर थेट बुक करणार होतो पण म्हणलं तुला सोबत घेऊन एकदा फ्लॅट दाखवा. ठीक आहे, आपण उद्या जाऊन बघूया आणि पटलं तर बुक करूया आणि तसेही फ्लॅट रेडीज असल्याने आपण तिथं लवकरच राहायला जाऊ शकतो, पण आधी आपण ही गोष्ट आई बाबांना सांगूया. असं म्हणत असं म्हणणे तिच्या सासू सासऱ्यांना फोन केला आणि सर्व काही सांगितलं. त्यावर तिच्या सासूबाईंनी ठीक आहे घ्या, पण आधी सर्व चौकशी करा आणि हो तू पोटोशी आहे तेव्हा एकदा ब्राह्मणाला घरी बोलून विचारून घ्या. तेवढ्यात मल्हारने अगाई असं काही नसतं, ब्राह्मणाला बोलून काय म्हणणार आहे, माझा या गोष्टीवर अजिबात विश्वास नाही आणि मला जर आणि सुमनला जर तो फ्लॅट पटत असेल तर आम्ही लगेच बुक करणार आहे, तेव्हा तू काळजी करू नको आणि हो फ्लॅट घेतला की आई बाबांना घेऊन नवीन घरावर तू ये, असं बोलून मल्हारने फोन ठेवला. मल्हारची आई फोन ठेवून देवघरात दिवा लावायला आणि दिवा लावून हात जोडत उद्याच्या निर्णयासाठी देवाकडे आशीर्वाद मागितला. मात्र अचानक दिवा विझला आणि मल्हारच्या आईला आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी ही गोष्ट मल्हारच्या बाबांना सांगितले. त्यावर ते म्हणाले आपण उद्याच ब्राह्मण काकाकडे जाऊन चौकशी करूया आणि काही वाटल्यास मल्हारला तसं बोलूया, परंतु तू आत्ताच मल्हारला काही बोलू नको, नाहीतर त्याचा हिरमोड होईल आणि आपल्याला अजूनही फार काही माहिती नाही. तरीही मल्हारच्या आईच्या चेहऱ्यावर एक चिंता होतीच. त्यांनी देवाला हात जोडत माझ्या सुनेची आणि मुलाची रक्षा कर म्हणून हात जोडले. बघता बघता रात्र गेली आणि सुमन व मल्हार तयार होऊन फ्लॅट बघायला निघाले. मल्हारने गाडीत बसून गाडी चालू केली पण गाडी काही लवकर चालू होत नाही. मल्हार काहीसा वैतागला होता. अखेर गाडी चालू झाली आणि काही अंतरावर अचानक काळ मांजर आडवं गेलं आणि सुमनच्या चेहऱ्यावर एक चिंतेची रेषा उमटली. तसेही आज सुमनची तब्येत म्हणावी तशी ठीक नव्हतीच, तरीही नवऱ्याचा हिरमोड नको म्हणून ती निघाली होती. मल्हार सुमनकडे बघत अगं don't worry, तो एक साधा प्राणी आहे आणि माझा ह्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही, सो don't वरी, चल आपण फ्लॅट बघूया. सुमनने होकार अर्थी डोलवली. तिलाही वाटलं कदाचित हा फक्त योगायोग असावा, पण त्यांना माहीत नव्हतं त्यांच्यापुढे काय वाढून ठेवलं आहे. अखेर ते बिल्डिंगमध्ये पोहोचले आणि 13व्या माळ्यावर फ्लॅट क्रमांक 310 जवळ आले. इतक्यात मल्हारला ओनरचा फोन आला आणि फक्त 5 मिनिटात येतो म्हणून थोडी वाट पहा असं सांगितलं व फोन ठेवला. सुमनने त्या फ्लॅटच्या दरवाजाकडे बघितले आणि का कुणास ठाऊक तिला एक अनामिक भीती वाटली आणि तिला अचानक घाम आला. हे पाहून मल्हारने तिला पाणी व रुमाल दिला आणि तुला काही होत आहे का असं विचारलं. त्यावर सुमनने काही नाही, बरेच दिवस घरात बसून आहे, कदाचित बाहेरच्या उन्हाची सवय नाही त्यामुळे धाप लागली असावी, तसेही आता मला 5वा महिना आहे ना त्यामुळे करायची. सुमनचे हे शब्द ऐकताच तिच्या अंगावरून एक जोरात वारा गेला आणि सुमनची केस हवेत उडाले आणि सुमनच्या अंगावर एक जोरात काटा आला.
घडीभर तर तिलाही कळलं नाही की काय झालं आहे. सुमन काही विचार करणार तोच फ्लॅट ओनर आला आणि डोर चावीने उघडून आतमध्ये गेला. सुमनने फ्लॅटमध्ये पाय ठेवता तिच्या अंगावरून एक अतिशय थंडगार झुळूक गेले आणि आजूबाजूला काहीतरी असावं असं तिला वाटलं. सुमनने त्याकडे दुर्लक्ष करत फ्लॅट बघितला. तसं बघायला गेलं तर फ्लॅट अगदी प्रशस्त होता. Hall, kitchen, bedroom, gallery, flat सुंदर आणि डेकोरेटेड होता. मल्हारला कुठल्याही प्रकारचे नवीन काम करायची गरज नव्हती आणि मार्केटच्या तुलनेत हा फ्लॅट फारच स्वस्त पडत होता. सुमनने फ्लॅट ओनरला तुम्ही हा फ्लॅट एवढ्या घाईत आणि कमी दरात का ऐकच आहे अशी चौकशी केली. तसा फ्लॅट ओनर सुरुवातीला थोडासा चपापला, मात्र थोड्याच वेळात तो सावरत म्हणाला, काही नाही ताई, माझं आता या शहरात कोणीही नाही, आता मला गावाला जायचं आहे आणि गावाकडे देखील बऱ्याच अडचण आहे, म्हणून जितके लवकर होईल तितक्या लवकर मी हे घर एकूण गावाकडे शिफ्ट होणार आहे. तुम्हाला ह्यापेक्षा कमी दरात एवढा सुंदर आणि प्रशस्त फ्लॅट कुठेही भेटणार नाही. वाटल्यास तुम्ही फ्लॅटचे सर्व डॉक्युमेंट्स चेक करा आणि येत्या 1 ते 2 दिवसात मला तुमचा निर्णय सांगा. सुमनने फ्लॅटमधूनच तिच्या सासूबाईंना फोन केला आणि आम्ही सेटवर आलो आहे तेव्हा व्हिडिओ कॉल उचला आणि फ्लॅट कसा वाटतो हे सांगा असं म्हणून सुमनने सासूबाईंना व्हिडिओ कॉल केला आणि सर्व फ्लॅट दाखवला. सासूबाईंना देखील फ्लॅट आवडला. एकूणच व्यवहार होणार हे ओनरला आता कळले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर सुटलो ही भावना दिसली होती, मात्र त्याने ती दिसू दिली नाही. दुसरीकडे मल्हारला एवढा सुंदर फ्लॅट कमी भावात भेटत आहे त्याचा आनंद होता. त्याने ओनरला संध्याकाळी फोन करून तुम्हाला काही तो निर्णय सांगतो असं म्हणला. आता ओनर पुढे त्याच्या पाठीमागे मल्हार आणि मल्हारच्या पाठीमागे सुमन असं एका मागे एक निघाले. तेवढ्यात अचानक सुमनची ओढणी कपाटात अडकली आणि काही केल्या निघत नव्हती. अखेर मल्हारने कशी काढली. दोघेही निघाले. एकदा सुमनने पाठीमागून पाहिले तर तिला एक अदृश्य सावली अतिशय वेगाने निघून गेली. नाही म्हणलं तरी सुमनच्या मनात एक ना अनेक शंका होत्या. मात्र मल्हारचा उत्साह आणि आनंदावर तिला पाणी फिरवायचं नव्हतं. मात्र ही गोष्ट सासूबाईंना बोलावी की नाही या विचारात ती होती. अखेर पुढील 8 दिवसामध्ये सर्व औपचारिकता पूर्ण करून मल्हारने फ्लॅट खरेदी केला आणि तिथं राहायला जाण्याचा निर्णय घेतला. पुढील 2 दिवसानंतर त्या फ्लॅटवर शिफ्ट होणार होते आणि याच 2 दिवसात मल्हारचे आई बाबा सुमन आणि मल्हारकडे येणार होते. त्यांनाही त्यांच्या मुलाच्या घरात राहायचा आनंद घ्यायचा होता आणि आपल्या मुलाची प्रगती बघायची होती, पण त्यांना काय माहीत होतं की पुढे काय बाहेर वाढून ठेवलेला आहे. खरं तर फ्लॅटमध्ये छोटीशी पूजा घालावी असं मल्हारच्या आईचा आग्रह होता आणि मल्हारचा या सर्व गोष्टींवर विश्वास नव्हता, तरीही एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येईल या हेतूने त्याने होकार दिला. ही गोष्ट कदाचित त्या सावलीला माहीत असावे म्हणून काहीच दिवसासाठी ती सावली तिथे थांबणार नव्हती आणि तिला माहीत होतं की मल्हार फार काही पारंपरिक पूजा घाल्या तो फक्त छोटासा हवन करूनच या गोष्टी संपेल. अखेर तो दिवस उजाडलाच. सुमन, मल्हार आणि त्याचे आईवडील फ्लॅटवर शिफ्ट झाले. छोटीशी पूजा झाल्यानंतर काही दिवसांनी सुमनचे सासू सासरे गावाला गेले. त्यांना त्यांच्या मुलाचं फार कौतुक होतं. मल्हार हे आता जॉबवर जात असल्याने सुमन घरात एकटीच असेल. तिला आता 7वा महिना लागला होता. दिवसभर घरात आराम करत असल्याने तिला आळस चढायचं आणि प्रेग्नेन्सीमुळे तिला फारशी हालचाल करता येत नव्हती. नाही म्हणाला दिवसातून 2 वेळा कामवाल्या मावशी ये जा करायचे, तेवढेच काय ती हालचाल. मल्हार तर रात्री जॉबवरून घरी यायचा. एक दिवस रात्री 8 वाजता अचानक लाईट गेली आणि सुमन मोबाईलचा टॉर्च लावण्यासाठी उठली. तेवढ्यात तिच्या अंगावरून कुणीतरी थंडगार हात फिरवत आहे असा तिला भास झाला. तिने मोबाईलच्या उजेडात पाहिलं तर एक अत्यंत भैसूर आणि विचित्र असला चेहरा तिला दिसला आणि सुमन जोराने किंचाळे आणि बेशुद्ध पडले. काही वेळानंतर ती शुद्धीवर आली तर कामवाल्या मावशी आणि बिल्डिंगमधील 2-3 बाया सुमन शेजारी बसल्या होत्या.
अगं काय झालं तुला, तू अचानक कस काय देशील तर पडली? त्या बायांनी प्रश्न केला. त्यावर तिला काही आठवत नव्हते. इतक्यात मल्हार घाईने आला आणि सुमनला काय झाले आहे हे विचारलं. कामवाल्या मावशींनी अहो सर काही नाही, ह्या दिवसात कधीतरी असं होतं, मात्र मॅडम किंचाळल्या हे आम्हाला देखील कळालं नाही. खरं तर ह्या फ्लॅटमध्ये काय झालं आहे हे कुणालाच ठाऊक नव्हतं, कारण त्या मजल्यावरील ते आल्यानंतर 2 ते 3 कुटुंबे राहायला आले होते, परंतु संवाद तसा कमीच होता. इतर फ्लॅट मोकळे होते, त्यामुळे काय प्रकार होता हे कोणालाच ठाऊक नव्हते. सुमनला मात्र काही केल्या चैन पडेना. अखेर ती घरात तशी बशी आली आणि सुमनला परत एकदा अतिशय उग्र वास येऊ लागला. सुमनचं ह्या वासामुळे डोकं दुखू लागलं, तरीही कशी तरी रात्र काढली. सुमनच्या चेहऱ्यावरील रंग पूर्णपणे उडून गेला होता आणि आता मल्हार देखील चिंता वाटू लागली होती. मल्हार आज जॉबवर जायला तयार नव्हता, परंतु अत्यंत महत्वाची मीटिंग असल्याने त्याला जाणं भाग होतं. मल्हार जॉबवर गेल्यानंतर सुमनने तिचा सासूला फोन केला आणि मागील काही दिवसांचा घटनाक्रम सांगितला. हे ऐकून मल्हार आईच्या चेहऱ्यावर चिंता आली आणि काही दिवसापूर्वी देवाचा विझेल दिवा त्यांना आठवलं. त्यांनी लगोलग देवऋषीकडे सदर प्रकार सांगितले आणि आमची मदत करा अशी विनंती केली. दुसऱ्या दिवशी मल्हारची आई आणि तो देवऋषी मल्हारच्या घरी गेले आणि सुमनचा चेहरा बघून सासूबाईला चिंता वाटली. मल्हार आईला बघून आश्चर्यचकित आणि आईला तू अचानक का आलीस असा प्रश्न केला. त्यावर सुमन आणि मल्हारची आई मल्हारला आतमध्ये घेऊन गेली आणि मागील घटनाक्रम सांगितलं. खरं तर मल्हारला ह्या गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता, मात्र त्यालाही सुमनची चिंता होती आणि तिच्यावरील प्रेमापोटी तो घरात पूजा करायला तयार झाला. सामान आणण्यासाठी संध्याकाळी मल्हार, आई आणि तो देवऋषी बाहेर गेले आणि सुमन एकटीच घरात होते. इतक्यात परत एकदा लाईट गेली आणि सुमनला भीती वाटू लागली. अचानक परत एकदा खूप उग्र असा वास येऊ लागला आणि तेव्हा सुमनचा श्वास गुदमरू लागला. तिने मल्हारला फोन लावण्यासाठी मोबाईल हातात घेतला, पण मोबाईलला रेंजच नव्हती. आता सुमनला चांगलाच घाम फुटला. इतक्यात हळूहळू एक आवाज येऊ लागला आणि संपूर्ण घरात आवाज घुमू लागला. हा सर्व प्रकार बघून सुमन रणकुंडीला आले आणि देवाकडे प्रार्थना करू लागले की काही करून माझ्या घरचे लवकर येऊ दे. त्यावर अतिशय भीषण आवाजात कर किती प्रार्थना करायची तितकी प्रार्थना कर, पण काही उपयोग होणार नाही, कारण आजवर मी जे म्हणेल तेच झालं आहे आणि मला तुझा एकदा उपभोग घ्यायचा आहे, असं म्हणून ती सावली अतिशय किळसवाण्या आवाजात जोर जोरात हसू लागले आणि हे सर्व बघून सुमन बेशुद्ध पडली. थोड्याच वेळात मल्हार, आई आणि देवऋषी आले. दरवाजा उघडाच असल्याने आणि सुमन बेशुद्ध पडलेली बघून सर्वच घाबरले. इतक्यात त्या देवऋषाला एका दृष्ट आत्म्याचा वास आला आणि त्यांनी घरात गंगाजल शिंपडले आणि घरामधून विचित्र आवाज येऊ लागला आणि थोड्या वेळाने तो आवाज शांत झाला. मल्हारने तातडीने सुमनला हॉस्पिटलमध्ये भरती केले आणि देवऋषीकडे नेमकं काय झालं आहे हे विचारले. तेव्हा देवऋषी यांनी या घरात एका अतृप्त आणि दृष्ट आत्म्याचा वास आहे आणि तो तुमच्या बायकोसोबत असं बोलून देवऋषी थांबले आणि मल्हारला काय ते का कळाले. दुसरीकडे मल्हारची आई खूप चिंतेत होती. त्या मल्हारकडे आल्या आणि पटकन घराच्या जुन्या मालकाला फोन करून इकडं बोलून घे आणि नेमकं काय झालं आहे हे माहिती करून घे, नाहीतर आपल्याला पुढे चालून खूप जड जाईल. मल्हारला देखील घटनेचा गांभीर्य कळायला आलं होतं. त्याने फ्लॅटच्या जुन्या ओनरला फोन करून आजच्या आज इकडे या असं सांगितलं आणि ओनरच्या चेहऱ्यावर एक चिंता आपोआप झळकली.
तो तातडीने मल्हारकडे निघाला. इतक्यात त्याच्यावर अचानक हल्ला झाला आणि त्या हल्ल्यात त्याला बऱ्याच जखमी झाल्या. मात्र आपण एका माणसाला फसवून आणि त्याच्या बायकोला व त्याच्या होणाऱ्या बाळाचा जीव धोक्यात घातला आहे ह्या गोष्टीचा त्याला खूप वाईट वाटत होतं, म्हणून त्याने त्याच्या जीवाची पर्वा न करता मल्हारकडे कसा बसा पोहोचला. ओनरची अवस्था बघून मल्हार विचारात पडला. इतक्यात देवऋषी यांनी एक धागा ओनरच्या हातात बांधला आणि तुम्ही आता सुरक्षित आहात, त्या वाईट आत्म्याचा तुम्हाला आता धोका नाही असं सांगून आश्वस्त केले. आता देवऋषी यांनी सर्वांच्या हातात धागे बांधून त्यांना सुरक्षा कवच देण्याचा प्रयत्न केला होता. भलेही कवच अभेद्य नव्हते पण काही काळासाठी सर्वांचं रक्षण करणारे होते. आता ओनर यांनी मल्हार आणि मल्हारच्या आईची माफी मागितली आणि मी ह्या संकटातून पळ काढण्यासाठी तुमच्या गळ्यात हा फ्लॅट बांधला. मला ह्या संकटातून काही करून लांब जायचं होतं आणि भेटेल ती रक्कम धन्यवाद. अहो पण तुम्ही असं कसं करू शकतात? तुम्हाला कळते का तुमच्यामुळे आमच्यावर किती मोठं संकट आले आहे? आमची सुनबाई आणि होणारा बाळ यांचा जीव धोक्यात आहे आणि आमच्या दिवशी यांनी सांगितल्याप्रमाणे तो चक्क आमच्या सुनेचा. कळते का तुम्हाला तुम्ही काय केलं आहे ते? मल्हारची आई चांगलीच संतापली होती. त्यावर ओनर यांनी, काकू मला माफ करा, खरंच मला माफ करा. मला जर थोडीही कल्पना असते की हे प्रकरण एवढ्या भयानक होणार आहे तर मी हे चुकूनही गेले नसते. मी इकडे येत असताना त्या आत्म्याने माझ्यावरही हल्ला केला आहे, तरीही मी कसाबसा जीव मुठीत घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचलो आहे. प्लीज आता तुम्ही काय तो प्रकार आम्हाला सांगा, आधीच आम्ही खूप परेशान आहोत आणि माझी बायको सुमन हिला हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट केले आहे. तेव्हा त्यावर ओनर सांगू लागले, माझा एक नातेवाईक यांचा मुलगाच जय. मुलींचा आणि शारीरिक संबंध याबद्दल प्रचंड आवड. बऱ्याचदा तो मुलींच्या छेड काढायचा किंवा जमेल त्या मुलीसोबत शारीरिक संबंध करा, कधीच जबरदस्तीने तर कधी पैसे देऊन. त्याला आम्ही अनेकदा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता पण तो कधीच ऐकत नव्हता. तो प्रचंड हट्टी आणि थोडासा सायको होता. एक स्त्री म्हणजे फक्त आणि फक्त उपभोगाचे सामान आहे एवढंच त्याला वाटायचं आणि ह्याच गोष्टीमुळे त्यांनी अनेकदा मार खाल्ला होता. मात्र तो सुधारण्याऐवजी अजूनच हट्टी होत चालला होता. आम्ही त्याला कौन्सलरकडे घेऊन गेलो होतो तरीही कुठलाही फरक पडत नव्हतं. आम्ही ह्या फ्लॅटमध्ये राहायला आल्यावर समोरच्या बिल्डिंगमध्ये एक साधारण 24 ते 25 वर्षाची मुलगी राहिला होती तिच्या आई वडिलांसोबत आणि जयने तिला बघितल्यापासून तिच्यासोबत काही करून सलगी करण्याचा प्रयत्न करत होता. ती मुलगी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होते तरीही जय काही केले ऐकत नव्हता. तिने तिच्या घरच्या लोकांना जयबद्दल सांगितले आणि जय दम दिला की ह्यापुढे माझ्या मुलीच्या आजूबाजूला जरी दिसला तर तुझे हात पाय मोडून टाकून लक्षात ठेवा. तरीही जयवर शून्य परिणाम. कुठले ना कुठल्या मुलीसोबत फक्त शारीरिक संबंध करणे बस त्याच्या आयुष्यात एवढेच काय ते होते. तो कुणाचाही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. रात्री अपरात्री जाणे येणे हे प्रकार मलाही आता भीतीदायक वाटू लागले होते, कारण जयमध्ये माणूस कमी आणि हैवान जास्त दिसू लागला होता. मी त्याच्या घरच्यांना हा प्रकार सांगितला. त्याचे आईवडील हे घरी आले आणि माझ्यासोबत बोलू लागले. तो गावात असताना देखील हेच करायचं. आम्हाला वाटलं होतं की शहरात आल्यावर तो काहीतरी सुधरेल, पण कसलं काय, आता आम्ही काय करावं हेच कळत नाही. त्यावर मी त्यांना धीर दिला आणि बघूया काय जमते का ते आणि नक्की मार्ग निघाला असं म्हणून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. तरीही त्या दोघांच्या चेहऱ्यावर एक चिंता आणि भीती होतीच. कदाचित त्यांना ठाऊक असावा की त्यांचा मुलगा कसा आहे. मी त्या दोघांना घेऊन बाहेर गेलो, कदाचित बाहेरच्या वातावरणात त्या दोघांचा मूड थोडासा तरी चेंज होईल म्हणून. साधारण रात्रीच्या 8 वाजता मला फोन आला की तुमच्या फ्लॅटमध्ये खूप धिंगाणा चालू आहे आणि तुमच्या नातेवाईकाला कोणीतरी खूप मारहाण करत आहे, तेव्हा तुम्ही पटकन या.
हे ऐकून मी आणि त्याची आई वडील तातडीने फ्लॅटवर गेलो आणि जय प्रचंड मारहाण झाली होती. एका गुलाबी गालीच्यावर तो अर्धमेला पडला होता आणि त्याच्या चेहऱ्यावर फक्त अतिशय विकृत हास्य होतं. तर त्याच्या कृतीचा कुठलाही पश्चाताप तर नव्हताच, उलट त्याचं हे रूप बघून त्याच्या आई वडिलांना त्याची फक्त आणि फक्त किळस आली आणि तू आजपासून आमच्यासाठी मेला आहे, यापुढे तुझा आणि आमचा काही संबंध नाही, आम्ही असं समजून की आम्हाला कुठलाही मुलगा झालेला नाही असं बोलून त्याची आई वडील तडक निघून गेले आणि मी देखील बाहेर निघून गेलो. 2 दिवसानंतर मी फ्लॅटवर गेलो तर एक अतिशय घाण असा वास संपूर्ण फ्लॅटमध्ये घुमत होता. मी जाऊन बघितलं तर जय मृत्यू झाला होता. मी पटकन त्याच्या आई वडिलांना फोन केला आणि आमचे काही नातेवाईक आले. आम्ही तसेच त्याचा अंतिम संस्कार केला. आमच्या मनात त्याच्याबद्दल एवढा राग होता की आम्ही फार काही पूजापाठ करण्याच्या भानगडीत पडलोच नाही. मात्र आम्हाला असं वाटलं की आम्ही आता सुटलो आहे. मात्र मी त्या फ्लॅटमध्ये राहत असताना रोज जयचा आत्मा ह्याच घरात घुमत आहे हे मला कळलं होतं, म्हणून मी पटकन हे घर विकून गावाला जाण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्या घटनेनंतर त्या मुलीची पालक देखील तिथून निघून गेले होते आणि बरेच लोक तिथून गेले होते. त्यामुळे तुम्हाला सांगणार कोणीही असं नव्हतं आणि मला देखील भेटेल त्या किमतीत हे घरी एकूण निघून जायचं होतं. मात्र माझा स्वार्थीपणा तुमच्या जीवाला बेतला आहे हे बघून खरंच मला खूप वाईट वाटत आहे. सदर प्रकार ऐकून मल्हार आणि त्याची आई यांना काय बोलावं हेच कळत नव्हतं. त्यावर ते आतमध्ये ॲडमिट असलेल्या सुमनकडे बघून चिंतेत होते. मल्हारच्या आईजवळ ते देवऋषी आले आणि म्हणाले, तुम्ही चिंता करू नका, आपण यावर मार्ग काढूया. आणि असं बोलून त्यांनी त्या ओनरला जवळ बोलले आणि त्याची एखादी आवडती वस्तू त्या घरामध्ये आहे का असे विचारले. थोडा वेळ विचार करून ओनरने हो, त्याचा एक आवडीचा गुलाबी गालीचा आहे, तो त्याच गालीचेवर असं बोलून थांबले. त्यावर चला आपण दोघे त्या फ्लॅटवर जाऊया आणि तो गालीचा शोधूया, असे ना तिथं असं विचारले. हो असेल, कारण त्याची बॉडी बाहेर नेल्यानंतर मी तो गालीचा गुंडाळून पोटमाळ्यावर एक ट्रंक आहे त्या ट्रकमध्ये टाकला होता, चला पटकन आपण तो शोधूया. मल्हार आणि त्याची आई यांच्यासोबत ओनर आणि ते देवऋषी निघाले. मल्हारने जाताना डॉक्टरांना भेटून सुमनची काळजी घ्या असे सांगून गेला. मल्हार आणि त्याची आई बाजूच्या खालच्या मजल्यावर फ्लॅटमध्ये थांबले होते. तिथून मला चा फ्लॅट दिसू शकत होता. देवऋषी यांनी मल्हारच्या आईला बोलावले आणि आपल्याला तुमच्या सुनेच्या आकाराचा एक कणकेची मूर्ती तयार करावा लागेल आणि तुमच्या सुनेचे कपडे त्या कणकीवर ठेवावे लागेल, तेव्हा तुम्ही मला ते कपडे द्या. मल्हारच्या आईने हॉस्पिटलमध्ये जाताना सुमनचे काही कपडे सोबत घेतले होते. ते कपडे त्यांनी देवऋषी यांच्याकडे दिले. इतक्यात देवऋषी यांनी मंत्रयुक्त केलेले कुंकू आणि धागा हे त्यांच्या बागेतून बाहेर काढले आणि रात्रीच्या साधारण 12 नंतर ओनर फ्लॅटच्या आतमध्ये शिरले. हॉलमधून तो गालीचा जिथे ठेवला आहे तिथं जाणार तोच अत्यंत उग्र आणि घाणेरडा आवाज. मात्र ओनरच्या हातात तो धागा असल्याने ज्याचा आत्मा काही करू शकत नव्हता. मात्र फ्लॅटमधून हळूहळू आवाज वाढत होता. इतक्यात ओनरला तो गालीचा सापडला आणि त्याने तो बेडरूममध्ये हाताला आणि बाहेर येऊन देवऋषी यांना सांगितले. देवऋषी आतमध्ये येताच त्या जय आवाज वाढू लागला. मात्र देवऋषी यांनी काही क्षणातच हळद आणि मंत्रयुक्त कुंकाचा धुरळा संपूर्ण घरात उडवला आणि त्या दृष्टात मला काहीच सुचेना. देवऋषी यांनी ह्याच संधीचा फायदा घेऊन त्या गालीच्यावर समोरच्या आकाराचे कणकेची मूर्ती नेऊन ठेवली.
पूर्णविराम. थोड्याच वेळात फ्लॅटमधील धूर कमी झाल्यावर जयचं लक्ष घालितेवर गालिच्यावर आणि तिथे झोपलेल्या त्या कणकेच्या मूर्तीवर गेले आणि आधीच वासनेच्या अधीन गेलेल्या जयचा तो अतृप्त आत्मा अतिशय वेगाने तिकडे गेला आणि मूर्तीवरील कपडे टराटरा फाडून त्या मूर्तीला झटू लागला. हे दृश्य बघून ओनर चांगलाच घाबरला, मात्र देवऋषी हे सावध होते. त्यांनी परत एकदा त्याच्या अंगावर दुसरे मंत्रयुक्त कुंकू टाकले आणि तोच आत्मा तिथेच जखडला आणि भयावह आवाजात ओरडू लागला. हा आवाज एवढा भय्या होता की संपूर्ण बिल्डिंग त्या आवाजाने घुमून गेली होती. शहरापासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर यांनी आधीच एक हवन तयार करून ठेवला होता आणि त्या हवनमध्ये आग लावण्याची जबाबदारी त्यांच्या एका ओळखीच्या मुलाकडे होते. दिवशी यांनी विजेच्या चपळीने तो घाल इच्छामध्ये तो आत्मा बांधला आणि काही करणार ह्या वेगास मल्हारच्या गाडीत देवऋषी, होणार आणि मल्हार हे बसून वेगाने गाडी हवनच्या दिशेने घेऊन गेले. त्या गाडीच्या मधून मोठमोठ्याने आवाज येत होते, सोडा, सोडा, पूर्णविराम. मला सोडा, तुम्हाला ह्याची परिणाम भोगावे लागते. सोडा म्हणतोय ना मी. आता हे आवाज आणखीनच घोगऱ्या आवाजात येऊ लागले, जे कानाची पडदे फाटतात की काय असे आवाज होते. देवऋषी यांनी मल्हारला वेगाने गाडी चालवण्याचे सांगितले आणि समोर कुणीही येऊ दे तरी गाडी अजिबात थांबवायची नाही असं सांगितले. मध्येच एका वळणावर एका स्त्री दिसली तरीही देवऋषी यांनी अजिबात थांबायचं नाही असं सांगितले. आता गाडीतून असह्य असा उग्रवास येत होता, तरीही कशीबशी ते हवन जवळ पोहोचले. देवऋषी यांनी त्यांच्या शिष्याला इशारा केला आणि शिष्य त्यांच्याकडे आला. दोघांनीही तो गालीचा उचलला आणि अत्यंत वेगाने हवनच्या दिशेने घेऊन पळू लागले. एवढ्यात आकाशात प्रचंड काळे ढग जमा झाले आणि वेगाने वारा सुटला. हे बघून तो ओनर आणि मल्हार चांगलेच घाबरले आणि देवाकडे हात जोडून प्रार्थना करू लागले. बघता बघता शिष्य आणि देवऋषी यांनी हवनमध्ये टाकला आणि एक प्रचंड आणि अत्यंत भयावह असा आवाज झाला आणि थोड्याच वेळात वारा आणि काळे ढग निघून गेले आणि वातावरणात एक शांतता आले. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये सुमनला शुद्ध आली. दुसऱ्या दिवशी ओनर यांनी फ्लॅटचे पैसे मल्हार यांना परत देण्याची आश्वासन दिले आणि झालेल्या चुकीबद्दल माफी मागितले. तर आई आणि मल्हार हे सुमन घेऊन काही दिवसांसाठी गावाला गेले. मल्हारच्या आईने आणि सर्व कुटुंबियांनी देवऋषी यांची मनापासून आभार मानतो. काही दिवसानंतर सुमनला एक छान आणि गोड अशी मुलगी झाली आणि संपूर्ण कुटुंब आनंदी झाले. मधुर दीक्षित.